पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
राज्यात सुरू असलेल्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसतर्फे कल्याणमध्ये महामृत्युंजय जप करण्यात आला. दोन हजार पंचवीसमध्ये कुंभमेळा, विमान आणि मुंब्रा रेल्वे अपघातांमुळे मृत्यूंच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा महामृत्युंजय जप आणि हवनाचा अनोखा उपक्रम घेण्यात आला. नागरिकांच्या सुखशांती आणि दीर्घायुष्यासाठी, सकारात्मक ऊर्जेसाठी कल्याण डोंबिवली काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी हा धार्मिक उपक्रम राबवला. हे वर्ष सुरू झाल्यापासून राज्यात आणि देशात अनेक दुर्दैवी घटना घडल्या आहेत आणि घडत आहेत. अनेक निरपराध निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. ही स्थिती पाहता येणाऱ्या काळात सर्व नागरिकांना स्थैर्य, सुख, शांती आणि दीर्घायुष्य लाभावं यासाठी तसेच सकारात्मक ऊर्जेसाठी आणि सार्वत्रिक कल्याणासाठी कल्याणपूर येथील विठ्ठल मंदिरात महामृत्युंजय जप व हवन करण्यात आल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली.
पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
आपण आपल्या अ, कल्याण शहरातील सर्व नागरिकांना आपण आवाहन केलं होतं की दोन हजार पंचवीस ज्या जे दोन हजार पंचवीस सुरू झाल्यापासून ज्या घटना किंवा दुर्घटना आपल्या देशात असेल, राज्यात असेल, शहरात असेल होत आहेत आणि त्याच्यात अनेक निष्पाप अ, नागरिक मृत्युमुखी पडलेत. म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच बघाल तर जसं कुंभमेळ्यामध्ये अनेक चेंगराचेंगरीमध्ये अनेक अ, भक्त त्याच्यामध्ये दगावले. त्यानंतर आत्ताच लेटेस्ट जे विमान क्रॅश झालं त्याच्यामध्ये जवळपास अडीचशे लोक गेली. आणि आपल्या इथे बघितलं मुंब्रा म्हणजे असा कधी अपघात होत नाही, विचित्र अपघातामध्ये सहा सात लोक मृत्युमुखी पडली आणि अनेक दुर्घटना आपल्या राज- राज्यात असतील, देशात घडत आहेत. त्यामुळे कुठेतरी अ, शांती लोकांना दीर्घायुष्याला म- मिळ- मिळून मिळण्यासाठी आणि स्थैर्य लाभण्यासाठी ही आपण महामृत्युंजय जप आणि हवन हे विनामूल्य लोकांसाठी आपण आयोजित केलं होतं. सकाळी नऊ वाजल्यापासून हे सुरू झालं आणि अनेक लोक दर्शनालाही येत आहेत आणि हवनसाठी बसत आहेत. परमेश्वरचरणी आम्ही हीच प्रार्थना करणार आहोत की येणाऱ्या काळात अशा दुर्घटनापासून आपल्या देशातील नागरिक वंचित राहोत, त्यांना दीर्घायुष्य मिळो.